सभापती महोदय, सन्माननीय आमदार महोदय विक्रमजी काळे सरांनी अतिशय चांगले मुद्दे आणि सफाईदारपणे जे प्रश्न आहे खऱ्या अर्थाने तो अनुदानित शाळेंच्या संदर्भातला हो
नाही नाही, तुम्ही मंत्री जुने आहेत हे दाखवून दिलं.
खाजगी अनुदानित शाळेंच्या संदर्भातला प्रश्न आहे, त्याचंही उत्तर देतो.
नाही नाही दादा,
आणि म्हणून चांगली सूचना सरांनी केलेली आहे. निश्चितपणे
हा सर.
सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब यांचा अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपलं सर्वांचं मार्गदर्शन घेऊन या शिक्षण विभागामध्ये आता उदाहरणार्थ तुम्ही जे काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भातली माहिती दिली, ही वस्तुस्थिती आहे की अनेक जिल्हा परिषदच्या शाळेंना कौलं बदलण्याच्या साठी सुद्धा यापूर्वी निधी मिळत नव्हता. आणि म्हणून पाठीमागच्या काळामध्ये 5% DPDCच्या माध्यमातून समग्र शिक्षा अभियानाच्या अंतर्गत आणि आता आम्ही या संदर्भातलं एक चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक विभागातनं कसा याला वेगवेगळ्या पद्धतीने निधी उपलब्ध करून घेता येईल, अनेक सेवाभावी संस्था आहेत, CSR funds असतील आणि अनेक दानशूर लोक पण आहेत की ते चांगल्या कामाला योगदान द्यायला त्या ठिकाणी सकारात्मक विचार करतायत. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपल्याला गावातली मंदिरं महत्वाची आहेत, ते दैवतच आहेत आपली, परंतु त्याच धर्तीवर आपल्या या शाळा सुद्धा चांगल्या पद्धतीच्या कशा होतील त्या दृष्टिकोनातून एक रोड मॅप आम्ही त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आपलंही मार्गदर्शन त्या ठिकाणी सर्वांचं त्या ठिकाणी आम्ही घेऊ. या निमित्ताने मी आपल्या सभागृहाला पण विनंती करू इच्छितो की आपल्याही काही चांगल्या सूचना असतील जर त्या लिखित स्वरूपात दिल्या तर निश्चितपणे त्याचा समावेश त्या ठिकाणी निश्चितपणे केला जाईल. आणि मूळ जो प्रश्न होता या संदर्भातला की साधारणपणे राज्यामध्ये मोडकळीस आलेल्या अनुदानित शाळा साधारणपणे 24,152 अनुदानित खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत आणि UDISE plus या पोर्टलवर जी काही माहिती देण्यात आलेली आहे की साधारणपणे 261 शाळांपैकी 271 शाळा वर्गखोल्यांची दुरावस्था. सभापती महोदय, मी पण या उत्तराशी सहमत नाही आणि म्हणून हे जे उत्तर पोर्टलवर दिलं जाते, मुख्याध्यापक महोदय किंवा शिक्षक महोदय त्या ठिकाणी ती माहिती देत असतात आणि म्हणून या माहितीची परत पडताळणी त्या ठिकाणी केलं जाईल. शेवटी त्या संस्थेची ही जबाबदारी आहे, त्या शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असेल, इतर भौतिक सुविधा असतील, या उपलब्ध करून देणं विद्यार्थ्यांना ही त्या संस्थेची जबाबदारी असणार आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्याची पडताळणी परत एकदा केली जाईल आणि त्या सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनात त्याचा आढावा घेतला जाईल. दुसरी जी आपली एक चांगलं सूचना आहे की पवित्र पोर्टल सातत्यानं सुरू ठेवलं पाहिजे. मला वाटतं की याचाही आपण सकारात्मक विचार करू. आता टप्पा 2 त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि आरटीईच्या निधीच्या संदर्भामध्ये मला वाटतं की आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे या संदर्भातला निधी मागतो आहोत आणि जेवढा निधी उपलब्ध होईल, वस्तुस्थिती आहे की आता 1800-2000 पर्यंत मागचं देणं आहे संस्थांचं आणि ते लवकरात लवकर कसं दिलं जाईल याचा विभाग त्या ठिकाणी विचार करतो आहे.